नमस्कार मित्रांनो, तुम्हीही जर Sanjay Gandhi Niradhar Yojana असेल, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना असेल, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल किंवा अपंग योजना असेल, या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण ऑक्टोबर महिना संपला, नोव्हेंबरची अठरा तारीख आली, तरीही या लाभार्थ्यांना त्यांचे ऑक्टोबर महिन्याचे मानधन मिळालेले नव्हते. त्यांच्याद्वारा विचारणा केली जात होती की आमचे पैसे कधी जमा होणार आणि त्याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण Sanjay Gandhi Niradhar Yojana असेल, Shravanbal Yojana असेल, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना असेल, या योजनेसाठी ऑक्टोबर महिन्याचा निधी वितरित करण्यासाठी जी आर ही निर्गमित करण्यात आलेला होता आणि आता हा निधी कधी वितरित केला जाणार याची तारीख ही फिक्स झालेली आहे. त्याचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर या वेगवेगळ्या शासकीय योजनांची माहिती सर्वप्रथम आपण देण्याचा प्रयत्न करत असतो. चला तर मग पाहूयात की या योजनेचे पैसे तुम्हाला कधी मिळणार. आणि पाहू शकता, आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून ते अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजल्यापासून अठरा नोव्हेंबर रात्री आठ वाजेपर्यंत या पैशाचं वितरण केलं जाणार आहे आणि हे पैसे लाभार्थ्याच्या डी बी टी लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. त्यासाठी हे पोर्टल सक्रिय राहणार नाही असा मेसेज तुम्हाला इथं दिसत आहे. म्हणजेच अठरा नोव्हेंबर रोजी हे पैसे लाभार्थ्याच्या डी बी टी लिंक बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तुम्ही जर याचे लाभार्थी असाल तर तुमचे पैसे जमा झाले का नाही हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर अठरा नोव्हेंबर रोजी तुमचे पैसे जमा झाले नाहीत तर एकोणीस नोव्हेंबरपर्यंत हे सर्व लाभार्थ्याच्या डी बी टी लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील. तर असं हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जर अपडेट आवडलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.